हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? तर अशाच मजेत राहा आणि माझी छान छान रेसिपी व्हिडिओ पाहत राहा. पहा बरं का नक्की, आणि पाहिल्यानंतर तशी रेसिपी करूनही पहा. तर काल जायचं होतं हळदीला, हळद दळण्याचा कार्यक्रम होता शेजारी. तर त्यासाठी काय बनवावं काय बनवावं म्हणून विचार करत होते आणि तितक्यात मुलंही म्हटली, मम्मी मसाले भात बनव. तर काय मग बनवला मसाले भात आणि काय, तर पहा मसाले भाताची रेसिपी. आणि त्याचबरोबर आम्ही हळदीला गेलो तेव्हा तिथे केलेली सजावट तीही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तीही पहा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. डब्यासाठी देखील देऊ शकतो आपण हा मसाले भात. तर चला करूया मसाले भात बनवायची सुरुवात. 2-3 वांगे घेतले, ते बारीक चिरून घेतले आणि पाण्यामध्ये भिजत ठेवले. थोडंसं तेल घेतलं, मोहरी घेतली, खडा मसाला घेतला आणि त्यामध्ये तमालपत्र टाकून थोडेसे शेंगदाणे टाकून मस्तपैकी परतवून घेतलं. परतवून घेतल्यानंतर एक कांदा मस्त बारीक चिरून त्यामध्ये फोडणीला टाकला आणि थोडासा कढीपत्ता टाकला, खोबरं टाकलं, कोथिंबीर टाकली, ते बारीक वाटून घेतलं आणि मस्त तेलामध्ये परतवून घेतलं. त्यानंतर एक टमाटा चिरून टाकला, लाल मिरची, लाल तिखट, गरम मसाला सगळं काही ते परतवून घेतलं. बारीक चिरलेली वांगी स्वच्छ धुवून घेतली आणि तेलामध्ये मसाल्यामध्ये परतवून घेतली. नंतर तांदूळ घेतला, तांदूळही स्वच्छ धुवून घेतला. तांदूळ धुवून झाल्यानंतर तो त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतला आणि थोडंसं पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली, थोडा वेळ झाकण ठेवलं आणि झाला आपला मस्तपैकी भात तयार. भरला डब्यात. चला मग कशी वाटली भाताची रेसिपी? नंतरून मी हळदीच्या कार्यक्रमाला गेले. त्या ठिकाणी खूप छान पद्धतीने डेकोरेशन केलेलं होतं. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तर खूप छान दिसत होती, पूर्ण डेकोरेशनमध्ये उठून दिसत होती. डेकोरेशनसाठी त्यांनी ब्लाऊज पीस, बांगड्या, शेवंतीची फुलं, गुलाबाची फुलं, जास्वंदीची फुलं, परत असं बरंचसं सामान वापरलेलं होतं. वेगवेगळ्या रंगाची फुलं व त्याच्या पाकळ्या वापरलेल्या होत्या आणि खूप छान पद्धतीने डेकोरेशन केलं होतं. त्याचबरोबर नागिनीची पानंही डेकोरेशनसाठी वापरली होती, मेहंदीचे कोनही डेकोरेशनसाठी वापरले होते आणि जे वाटणासाठी वस्तू लागतात त्याही वापरलेल्या होत्या. तर मैत्रिणींनो, कशी वाटली मसाले भाताची रेसिपी? आवडली ना? मुलांना तर असं भाज्या खायचा खूप कंटाळा येतो, मग अशा पद्धतीने मुलं भाज्या खातात. आणि मसाले भात म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो, लहानांपासून ते मोठ्यापर्यंत, आणि करायला कष्टही अगदी कमी लागतात, बरोबर ना? तर मग काय मैत्रिणींनो, तुमच्याबरोबर घरातले पुरुषही हा स्वयंपाक करू शकतात बरं का. कधीतरी त्या बायकोला कंटाळा आला किंवा आजारी असल्यास पुरुषांनाही ही खूप छान पद्धतीने मदत होऊ शकते। आणि मी या व्हिडिओमध्ये एक हळदीचं डेकोरेशन टाकलेलं आहे, तर कसं वाटलं तुम्हाला? मी काल त्या हळदीला गेले होते तेव्हा ते पाहिलं आणि मग कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का। नक्कीच सांगा कशा पद्धतीने बनवलं आणि किती छान वाटलं। आणि आजकाल तर काय प्रथाच निघालेली आहे की हळदीच्या अगोदर ज्या दिवशी आपण हळदीचा घाणा घालतो त्या दिवशी डेकोरेशन करतात, बरोबर ना? तर मग अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण एंड करू आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलशी नेहमी कनेक्ट राहा आणि व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय।